होय.
नमस्कार, गुड मॉर्निंग. तुमचं सहर्ष स्वागत आहे सागर स्वीटीच्या फॅमिली या ब्लॉग मध्ये. तर तर कुठं
भूर कुगाव कुगाव
अहो कुठं? अरे पण कुगाव पण कुठं?
मावशीच्या घरी.
मावशीच्या घरी.
तुझ्या मावशीच्या घरी नाही, माझ्या मावशीच्या घरी.
हा हा
तर हिच्या बारक्या सासूकडे चाललोय,
हा.
हा,
बारक्या सासूची गाठ घ्यायला चाललोय.
गुड्डी दीदीची
गोटी दिदी वय येणी का वहिनी?
गुडू वहिनी
वहिनी.
वहिनी येणी
कधी गेलती मी लहान होते तेव्हा गेलती कुगावला शूटिंगला गेलती तेव्हा.
कधी होती लहान होती तेव्हा गेलेली बरं का.
आता त्याच्यावर चार तास झालं नक्की.
त्याच्यामुळे जायासाठी चार तास झालं नटती.
नट यांची बघा आवरावरी झाली. बघा ही कसला कलर आणि कसली साडी आहे सांगा.
मग काय, चला बाहेर जाऊन बघू. चला
बाहेर जाऊन का
चला
चला चला चला.
चला चला निघूया पटक्यास आपण कुगावला आता इथून लवकरात लवकर.
चला.
तर पावसाचं वातावरण नाही झालेलं. तर कशा दिसतात ह्या दोघी मस्तपैकी कमेंट करून सांगा. आणि आमच्या तिघांचा लुक कसा वाटतोय आणि आमचा तिघांचा कलर बी एकसारखा आहे जवळ आसपास. तिघांचा कलर आपला बी एकसारखाच आहे की जवळ आसपास. बरं चला निघूया आपली गाडी घेऊन मस्तपैकी कुगावला.
ही बघा आता आम्ही आलोय कुगाव मध्ये. तर मी लई दिवसात म्हणजे दिवसात नाही लई वर्षात नाही इथे. हे बघा इकडे सगळे मंडळाच येतात गणपती बाप्पा बसवतात.
आता गणपती बाप्पा बसवले म्हणलं सगळे गणपती बाप्पा मंडळाच असणार ना.
हम्म हा बघा आलो घरी.
कुस्ती कुठे मग.
करडालाच बोलते ती.
अरे वा वा.
तर बघा कुठं आलोय आपण.
आता आपण आले कुगाव मध्ये यांच्या मावशीच्या घरी. आणि इथं बघा गौरायांना सेम माझ्यासारखी साडी
तीन गौराई झालेत बघा इथं, तीन दिसले का? हे सेम दिसते.
सेम बघा किती भारी वाटतात.
तर तर बघा हे मुकुट किती छान वाटतात बघा इथं बघा इथं बघा. तर हे स्लो मोशन मध्ये कसले भारी वाटते. तर बघूया आपण इथं काय काय मांडलंय सांग बरं. असे तिकडला सरळ घे, तिकडला कानात गुतला त्यांचा खालीपर्यंत आहे फर्दर.
हो ना
हे बघा आमची घरची महालक्ष्मी. तर आपल्या घरी लवकरच पुढल्या वर्षी महालक्ष्मी येणारच आहेत, बसवणार आहेत, बसवणार नाही येणार आहेत आपल्या घरी.
बसवणार आहे. हा येणार आहे तर.
तर हे बघा बाईला कशा भारी दिसते छोट्या.
हा हा
तर ह्यांच्यासाठी जेवण केलंय, काय केलंय? पुरणपोळी,
पुरणपोळी वगैरे तिथं कुरवडी भातोडी सगळं असतं.
भजी, भात, कुरवड्या, भातोडी कुरवड्या सगळे. तर मोदक आहे का?
मोदक ती बघा रांगोळी खाली किती मस्त काढली
गणपती बाप्पा
खाली रांगोळी बघा ना, किती मस्त काढली,
कुठे होय गेला. रांगोळी काढली दिदीने,
लय मस्त काढली.
रांगोळी काढली दिदीने आमच्या. तर काय काय सांग,
बाहेर सगळी बसले तर गप्पा वगैरे मारत आम्ही आलो.
बाहेर बसले मम्मी, मावशी, दिदी, गोटी, बाया सगळे आहेत, आजी आहे. तर काका यायला लागलेत रानामधून.
हम्म
तर बघा इथं काय काय ठेवले तुम्हाला दाखवतो मी. इकडे छोटे आली का, आली का, खाली बघ रांगोळी पुसचीन. इथं आपले दत्त महाराज स्वामी आहे का नाही.
हम्म
तर बघा काय काय काय
हे घरनं आणली पपई, हो काय काय ती आता आणली घरनं.
कुठे, हा कुठे ही का ही घरनं पप्पा आणली. इकडं मक्याचं कणीस, तिकडं संत्री, पपई, केळी, करंजा, काय करंजा, लाडू, पेरू, डाळिंब.
तिकडं पण येते
तर ही काय म्हणते त्याला, ह्याला काय म्हणतात,
त्या दिवाळीचं सामान असतं ते.
हे सगळं दिवाळीचं सामान आहे बरं का.
हम्म
इकडं कुंडी लावली, इकडं सफरचंद आहे, हे झाड तसलं डिझाईनचं आहे लाईटीचं. होय, दोन टायगर आहे इथं, तिकडं घोडा आहे, तिकडं इट्टल रुक्मणी.
ती बघा ना किती भारी ही घ्या ना.
हा काय भारी
ही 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 ती नाही, ही ही हम्म
हे डॉल्स होय, गाय होय, भारी वाटते गाय. हा
ह्यात त्यात काही ही केलं काय बॉल, ते घ्या बरं वाटी वाटी वाटीत बघा बरं हात घालून
कशात वाटीत हे बॉल आहेत, बॉल
घ्या ना, घ्या की.
तसले मॅजिक बॉल आहेत, मॅजिक फुकतेत पाण्यात. हो
वाव,
मॅजिक बॉल आहेत. तर इकडं आपल्या प्रत्येक वाटीने एक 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 काय काय ठेवलंय मला माहित नाही. ही कसली डाळ आहे मम्मी, हे कस डाळ आहे का, मसूर डाळ आहे ना, तांदूळ.
ती डाळ इथं डाळ ठेवलं ती मसूर डाळ, तांदूळ, गहू, ही एक डाळ, ही ज्वारी.
आणि इकडं छोटे छोटे खेळणे असे ठेवलेत भारी, तरी भारी वाटलं. आणि महालक्ष्मी बघा कशा वाटतात, आहे का नाही. तिथं थांब, तुझा फोटो काढतो मी. तर असं डेकोरेशन केलंय मस्तपैकी. तर उजेडातनं दिसते का? ह्यांच्यासारखी दिसते तो. हा, ह्यांच्यासारखीच हलती. तर चला, कसं वाटल्या महालक्ष्मी आहे का नाही? तर हे अजून बाहेर फिरायचंय. तर बाहेर कसा मेळ बसलाय. कुठे गेली आज? आज पणजी आमची गुडी, ही गुडीची बारकी बहीण, ही एकसारखी बाया, ही दिदी माव बाया, हे आमचा पैलवान ही हे. तर कशा वाटल्या महालक्ष्मी?
मी काय घेऊन आले?
तुला घेऊन नाही सांगितलं, तिथं ठेव.
ए तू काय तरी घेऊन येशील त्यांची गणपतीचा मोदक ठेवा नाही घरातलं.
मग काय परत पंचायत. हा,
आता इथं काय घेते?
मोदकाकडे चालली होती परत, म्हणलं माघारी आवरून आणली माघारी, म्हणलं थांब
तरी म्हणलं मागल्या माग आवाज करा नाही, कुठे गेली सुटी, कुठे गेली?
जेवण कराय.
नाही होय.
चला मस्त थोड्या वेळ जेवण वगैरे करू, काका आल्या आहे का ना, का तर वर घ्यायचं करून.
काका कस काय यायला इथं?
काकांना येऊ द्या की. इथं नदी आहे हाय ना?
इथं नदी नाही, तिकडं खाली नदी दोन तीन किलोमीटर.
कुठे? अहो म्हणजे इथंच आहे ना, गावाच्या शेजारी नदी.
हा,
गावा शेजारी नाही, शेतात लांब आहे तिकडे खाली.
जाऊ परत आपण. नीट वाढ गुळून इकडं बघू नको तू,
बसा.
काय म्हणता?
बस जेवायला. तर काका आलं रानात ना, गौरा वगैरे मस्तपैकी बसवल्यात. मग तो बघितलं का नाही?
बघितलं की.
तुमची गप्पा बाहेरच चालून बघितल्या म्हणते.
हा, आले आले बघितले.
होय, बाहेर बसले.
हा मग काय.
कुठे गेला बाहेर?
बाहेर गेला ते.
तर जेवण वगैरे करून घेऊया मस्तपैकी आणि बघूया पुढचा प्लॅनिंग काय असेल ते असेल.